करवीर तालुक्यातील कोपार्डे इथल्या नंदीवाले वसाहतीत असलेल्या घरातील गॅस सिलेंडरचा भडका उडाल्यानं आग लागली. या आगीत शांताबाई आनंदा पाटील यांच्या घरातील संसारिक वस्तू, धान्य, जळण आणि घराचं छत जळून खाक झालं. अग्निशमन दलाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पाण्याचा मारा करत आग विझवली.
करवीर तालुक्यातील कोपार्डे इथल्या शांताबाई आणि आनंदा पाटील हे दाम्पत्य शेतमजूर आहे. शांताबाई मजुरी करून दुपारी 12 वाजता घरी आल्यानंतर जेवण बनवत होत्या. यावेळी अचानक गॅसचा भडका उडाला. यावेळी स्वयंपाक घरातच पोटमाळ्यावरील जळणासाठी ठेवलेल्या शेणींना आग लागली. त्यावर शांताबाई यांनी आरडाओरडा केल्यानंतर शेजाऱ्यांनी धाव घेत आगीवर पाण्याचा मारा केला. त्यामुळं बाहेरील शेणींची आग विझली, पण आतील बाजूच्या शेणींना लागलेल्या आगीनं एक तासानंतर पुन्हा रौद्ररूप धारण केलं. आग आटोक्यात येत नसल्याचं पाहून फुलेवाडीतील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी छताचे सिमेंटचे पत्रे फोडून शेणींना लागलेल्या आगीवर पाण्याचा मारा करत आग विझवली. उपसरपंच सुरेश कांबळे, ग्रामपंचायत सदस्य केशव पाटील, कुलदीप पाटील, शरद पाटील, संदीप बाटे, पोलीस पाटील जालिंदर जामदार यांच्यासह ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत शांताबाई पाटील यांचं 3 लाखाचं नुकसान झालंय.